ही बातमी आहे पुण्यातून. फोर व्हीलर वाहन चोर तसेच शेअर मार्केट फसवणूक गुन्ह्यातील आरोपीस ताब्यात घेतलेबाबत दरोडा वाहन चोरी पथक दोन मधील कर्मचारी हडपसर तसेच वानवडी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दत्तात्रय खरपुडे यांना गोपनीय बातमीदार यांचे मार्फत खबर मिळाली की एक इसम काळ्या रंगाची किया कार नंबर नसलेली विक्रीसाठी फिरत आहे तसेच संशयित आहे. त्यावर सापळा रचून साडेसतरा नळी रोड हडपसर या ठिकाणी सदर किया कार ही त्यामधील संशयित इसम शंकर रावसाहेब शिंदे वय वर्ष तेहतीस राहणार रौताडे कुडगाव तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यादेवी नगर यास ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता सदर क्रमांक कार एम एच सोळा डी जी पंच्याण्णव अठरा किया फोर व्हीलर कार त्याने अहमदनगर येथून चोरलेली असून त्याबाबत शेवगाव पोलीस स्टेशन येथे कार चोरीचा गुन्हा रजिस्टर केलेला आहे. कार चोरीचा गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे शहाऐंशी चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी अन्वये दाखल. मुद्देमाल रक्कम बारा लाख रुपये. अधिक चौकशी करून माहिती घेतली असता सदर आरोपीने शेवगाव तालुक्यामधील लोकांकडून शेअर ट्रेडिंगमध्ये दहा टक्के प्रति महिने परतावा मिळवून देतो असे सांगून बऱ्याच लोकांकडून रुपये दोन कोटी एकोणनव्वद लाखची फसवणूक केली असून त्याबाबत शेवगाव पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर सहाशे वीस दोन हजार चोवीस कलम कलम चारशे वीस चारशे सहा चारशे नऊ अशा प्रकारे कार चोरी व फसवणूक दोन गुन्हे उघड झाले आहेत. सदरबाबत शेगाव पी एसला माहिती देऊन त्यास कायदेशीर पूर्तता करून त्यांच्या ताब्यात दिली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सर, सहपोलीस आयुक्त श्री रंजन कुमार सर, अप्पर पोलीस आयुक्त श्री बलकवडे सर, माननीय पोलीस उपायुक्त सो गुन्हे श्री पिंपळ श्री पिंगळे सर व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री इंगळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा वाहन चोरी विरुद्ध पथकातील पोलीस निरीक्षक एस व्ही पवार, अंमलदार दत्तात्रय खरपुडे, राहुल इंगळे, सुदेश सपकाळ यांनी केली आहे.